नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी फराळाची सिरीज आपली सुरू झालेली आहे. फराळाच्या ताटातला सर्वांना आवडणारा पण करायला थोडासा अवघड वाटणारा पदार्थ आज आपण अगदी साध्या सोप्या सुटसुटीत पद्धतीने तयार करणार आहोत. म्हणजेच आज आपण अर्धा किलो तांदळाचे अचूक प्रमाणात जाळीदार खुसखुशीत कुरकुरीत अनारसे आज आपण करणार आहोत. सुरुवातीलाच ना आपण अनारशांचीच तयारी करायची, कारण पीठ तयार होण्यासाठी एक 7 ते 8 दिवसांचा वेळ लागतो. मग आपली वेळेवर धांदल होत नाही, काही गडबड होत नाही. सुरुवातीलाच अनारशांचं पीठ तयार करायला घेतलं की वेळेवर बरोबर आपलं अनारसे तयार होतात. अनारसे तेलात विरघळू नये, कुरकुरीत व्हावे, खुसखुशीत व्हावे आणि खूप छान त्यांना जाळी पडावी यासाठी मी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा सांगितले आहेत. तसेच अनारसे करण्याची अगदी साधी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवली आहे. जरी तुम्ही पहिल्यांदा अनारसे करत असाल तरी अगदी तुमचे परफेक्ट अनारसे तयार होतील. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण अनारशांचं पीठ तयार करायला घेऊया. अनारशांचं पीठ तयार करण्यासाठी अर्धा किलो जुना तांदूळ घेतला आहे. अनारसे करताना कधीही जुना तांदूळ घ्यायचा, ज्याचा भात जास्त चिकट होतो असा तांदूळ घ्यायचा नाही, म्हणजेच इंद्रायणी तांदूळ तर अजिबात घ्यायचा नाही. तुमची खात्री पटावी म्हणून मी जिथे तांदूळ घेतला होता तिथेच वजन करून घेतलंय. हा पूर्ण अर्धा किलो तांदूळ आहे, पण तांदूळ मोजून नाही घेतला तरीही चालेल, कारण तांदळावर आपण गुळाचं प्रमाण ठरवणारच नाहीये. गुळाचं प्रमाण ठरवण्यासाठी छान अशी एक पद्धत मी तुम्हाला सांगेल. तांदूळ 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतला. आता तांदूळ भिजवण्यासाठी यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि हा तांदूळ आपल्याला 3 दिवस संपूर्ण भिजवून घ्यायचा आहे आणि चौथ्या दिवशी पीठ करायला घ्यायचे आहे. तांदळामध्ये इथे भरपूर पाणी घातलं. आता हा तांदूळ मी सोमवारी भिजवण्यासाठी ठेवला आहे, तर मंगळवारी आपला 10 वाजता एक दिवस पूर्ण होईल, बुधवारी 10 वाजता दुसरा दिवस, गुरुवारी 10 वाजता तिसरा दिवस पूर्ण होईल आणि शुक्रवारी 10 वाजता चौथा दिवस असेल. त्या दिवशी आपल्याला पीठ करायला घ्यायचे. तांदूळ आपण भिजवलेलाच आहे, त्यामुळे आपल्याला एका गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. प्रत्येक दिवशी आपल्याला तांदळातलं हे पाणी बदलून घ्यायचं आहे. म्हणजेच गुरुवारी मी हे पाणी फेकून देईल आणि यामध्ये अजून स्वच्छ पाणी घालेल. बुधवारी आणि गुरुवारी देखील तसंच करेल, म्हणजे तांदळाला आंबट वास लागत नाही. आता हा तांदूळ भिजण्यासाठी बाजूला ठेवून देते आणि मंगळवारी आपण याचं पाणी बदलूया. तर मंडळी, सोमवारी तांदूळ भिजवला होता, आज मंगळवार आहे, 10 वाजलेले आहेत. तांदूळ भिजायला ठेवून एक दिवस पूर्ण झालेला आहे. या तांदळातलं हे पाणी आपल्याला काढून टाकायचे. आता यामध्ये परत असंच पाणी घालायचे, धुण्याची वगैरे गरज नाही. आता मी असंच बुधवारी आणि गुरुवारी देखील पाणी बदलून घेणार आहे.
तर आज शुक्रवार आहे, म्हणजेच आज चौथा दिवस आहे. प्रत्येक दिवशी मी पाणी बदलत होते. तांदूळ परफेक्ट भिजलाय. हे पाणी फेकून देते. 1 ते 2 वेळा पाणी घालून हलक्या हातांनी ढवळून घेते, म्हणजे तांदळाला थोडाफार आंबूस वास लागला असेल तर तो निघून जातो. तांदूळ भिजल्यानंतर असा फसफसला ना म्हणजे समजायचं आपले अनारसे खूप छान होणार आहेत. 1 ते 2 वेळा हलक्या हाताने धुवून घेतलं. चाळणीवर हा तांदूळ काढलेला आहे. खाली पातेलं ठेवलं आहे. 5 मिनिट आपण याचं पाणी निथळून घेऊया. बघा किती छान असा तांदूळ भिजलाय. अगदी बोटांनी दाबला तरी तांदळाचा छान असा भुगा होतो, म्हणजेच समजायचं तांदूळ आपला परफेक्ट असा भिजला गेला आहे. तांदूळ चाळणीवर काढून 5 मिनिट झालेले आहे. पाणी निथळलेलं आहे. आता हा तांदूळ आपल्याला वाळवून घ्यायचा आहे. तर तांदूळ कसा वाळवायचा हे सुद्धा लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, तरच आपलं पीठ छान होतं. तांदूळ वाळवण्यासाठी मी इथे एक कॉटनचा कपडा अंथरलेला आहे. त्यावर तांदूळ घालायचा आणि पातळ असा पसरून घ्यायचा. आता हा तांदूळ वाळवण्याकरिता पंख्याखाली अजिबात वाळवायचा नाही, उन्हात टाकायचा नाही किंवा घरात जिथे भरपूर हवा येते अशा जागेला सुद्धा वाळवायचा नाही. घराच्या एखाद्या सावलीच्या कोपऱ्यातच आपल्याला हा तांदूळ वाळवायचा आहे. पंखा अजिबात लावायचा नाही. फक्त 1.5 तास हा तांदूळ वाळवून घ्यायचा आहे. तांदळातलं वरचं वरचं एक्स्ट्राचं पाणी फक्त सुकवायला हवं, बाकी तांदळामध्ये दमटपणा तसाच राहायला हवा, तरच आपलं पीठ छान होतं. तर इथे बघा 1-1.5 तास मी तांदूळ वाळवून घेतला आहे. अजिबात पंखा लावला नाही किंवा हवेच्या ठिकाणी सुद्धा ठेवला नव्हता. एक्स्ट्राचं पाणी याचं सुकलेलं आहे, पण तांदळामध्ये दमटपणा आहे. मुठीत तांदूळ घेऊन बघायचा, आपल्या हातांना तांदूळ चिकटतोय म्हणजे तांदळामध्ये परफेक्ट असा दमटपणा आहे. 1.5 तासानंतर हा तांदूळ मी आता गोळा करून घेते, एका ताटामध्ये भरून घेते. लगेच आपण याचं पीठ तयार करायला घेऊया. तांदूळ जर खूप कोरडा वाळला असेल ना तर आपलं पीठ खूप कोरडं होतं आणि अनारसे करताना पिठाला आपल्याला दूध घालत बसावं लागतं, म्हणून तांदूळ सावलीतच वाळवायचा, हवेला ठेवायचा नाही. आता हा तांदूळ वाटून घेऊया, याचं पीठ तयार करून घेऊया. तांदूळ वाटण्यासाठी मिक्सरचं लहान भांडं घ्यायचं, थोडे थोडे तांदूळ वाटले जातात आणि एकसारखं पीठ तयार होतं. मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ काढला. आता हा जमेल तितकं बारीक याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तांदूळ बारीक करून घेतला, मस्त असं बारीक पीठ तयार झालेलं आहे. किती जरी आपलं पीठ बारीक झालेलं असलं ना तरी हे मैद्याच्या चाळणीने पुन्हा एकदा आपल्याला हे चाळून घ्यायचे, कारण थोडी जरी कणी राहिली ना तरी अनारसे तेलामध्ये विरघळतात. एक कोरडा स्वच्छ ताट घ्यायचं, पाण्याचा अंश देखील नको. मैद्याची चाळणी घ्यायची, यामध्ये वाटलेलं पीठ काढून आपल्याला छान असं चाळून घ्यायचे. चाळल्यानंतर वरती कणी राहतेच, ही कणी लगेचच दुसऱ्या बॅचमध्ये आपल्याला बारीक तांदळासकट वाटून घ्यायची आहे.
उरलेली कणी अशीच वाटून घ्यायची. शेवटी वाटाय गेला ना तर खूप कोरडी होते आणि व्यवस्थित वाटली जात नाही. पाहू शकता पीठ अगदी मैद्यासारखं बारीक झालेलं आहे. आता ही कणी आणि बाकीचे सगळे तांदूळ मी लगेचच वाटून घेते आणि चाळूनसुद्धा घेते आणि एकत्रच तुम्हाला संपूर्ण पीठ दाखवते. तर मंडळी, आपलं संपूर्ण पीठ म्हणजेच आपले संपूर्ण तांदूळ वाटून झालेले आहेत आणि चाळूनसुद्धा झालेले आहेत. तर छान असं पीठ तयार करून झाले. अगदी ही थोडीशी कणी राहिलेली आहे, ही कणी वाटली जात नाही म्हणून मी ही काढून टाकते. तर बघा, पीठ आपलं अगदी छान असं झालेलं आहे. आता यामध्ये गूळ मिक्स करायचं आहे. गूळ किती घ्यायचा याचं योग्य प्रमाण कसं ठरवायचं याची अगदी साधी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवते. तर हे पीठ बघा, मूठ वळून बघायची, असा मुटका तयार होतो ना, म्हणजे अगदी परफेक्ट दमटपणा आपल्या पिठामध्ये आहे. पीठ जर खूप कोरडं झालं ना मैत्रिणींनो, तर अनारशांचं पीठ खूप घट्ट तयार होतं. आता यामध्ये गूळ घालायचा आहे. अर्धा किलो तांदूळ आपण घेतला होता, त्यासाठी 375 बारीक चिरलेला किंवा किसलेला गूळ घालायचा आहे. तरीही वजन तुम्हाला पाहण्याची गरज नाही आहे, किती गूळ घालायचा आहे मी तुम्हाला सांगते. तुमच्याकडे वजन काटा नसेल तरीही चालेल. घरातील एखादी कुठलीही वाटी घ्यायची, त्यामध्ये पीठ भरायचं, चमच्याने लेवल करायची, म्हणजे एकसारखं पीठ वाटीमध्ये भरलं जातं. खूप दाबलंही जात नाही आणि खूप हवाही राहत नाही. संपूर्ण पीठ आपल्याला वाटीने मोजून घ्यायचं आहे. एकूण किती वाट्या होतात त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला बारीक चिरलेला किंवा किसलेला गूळ घालायचा आहे. म्हणजे गुळाचं अगदी योग्य प्रमाण अनारशांसाठी आहे. अनारसे अगदी छान कुरकुरीत होतात आणि अजिबात तेलात विरघळत नाही. एक वाटी मी काढली होती, आता ही दुसरी वाटी आहे, त्यानंतर ही तिसरी वाटी. तर एकूण 3 वाट्या पीठ आहे. तांदूळ जरी तुम्ही अंदाजे घेतलं ना तरीही चालेल, फक्त पीठ तयार झाल्यानंतर पीठ मोजून घ्यायचं. जितक्या वाट्या पीठ आहे त्याच्या निम्मं आपल्याला बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. तर माझं 3 वाट्या पीठ आहे. 3 वाट्या पिठासाठी आपण 1.5 वाटी बारीक चिरलेला गूळ घालतोय. आता एक गोष्ट लक्षात घ्या, अनारसे करताना कधी मऊ गूळ वापरायचा, कोरडा करकरीत गूळ वापरायचा नाही. मऊ गूळ वापरला की अनारशांचं पीठ मऊसूद होतं, अजिबातही तूप, तेल, दूध, केळी लावण्याची गरज पडत नाही. बरोबर 1.5 वाटी मी इथे गूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाण 375 ग्रॅम होता, तर इथे गूळ संपलेला आहे. आता हा गूळ आपल्याला व्यवस्थित यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. या पद्धतीने जर तुम्हाला गूळ चेक करायचा असेल की मऊ आहे की कोरडा आहे, तर त्यातला थोडासा गूळ घ्यायचा आणि हाताने गोळी करून बघायची. जर गोळी होत असेल तर गूळ आपला परफेक्ट असा मऊ आहे. छान असं एकजीव करून घेते. इथे पहा, मी व्यवस्थित एकजीव करून घेतला आहे. हाताने चोळून चोळून तरीही हे पीठ एकसंध तयार झालेलं नाही. अजून एकसंध करायचं म्हटलं ना तर 1 ते 1.5 तास लागेल, म्हणून आपण याला मिक्सरला फिरवून घेणार आहोत. म्हणजे काही मिनिटांमध्येच आपलं छान असं पीठ तयार होईल. आता हे थोडं थोडं पीठ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढायचं आणि मिक्सरचं बटन 1 ते 2 वेळा चालू बंद करायचं. प्लस मोडवर याला फिरवून घ्यायचं आहे. जास्त मिक्सर चालू ठेवू नका, नाहीतर उष्णतेमुळे खूप हे मिश्रण पातळ होईल. फक्त मिक्सरचं बटन 1 ते 2 वेळा चालू बंद करायचं, म्हणजे छान असं पीठ तयार होतं. एक बॅच माझी करून झालेली आहे. आता ही दुसरी बॅच आहे. फक्त 2 वेळा मिक्सरचं बटन ऑन ऑफ केलं प्लस मोडवर आणि छान असं एकसंध पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता गूळ आणि पीठ एकजीव झालेलं आहे. संपूर्ण पीठ असंच तयार करून घेते. तर इथे संपूर्ण पीठ मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. परफेक्ट असं पीठ तयार झालेलं आहे. छान असं पीठ एकसंध झाले. आता याचे गोळे करून घ्यायचे आहेत एकसारखे आणि हे गोळे स्वच्छ स्टीलच्या डब्यात आपल्याला ठेवायचे. पाण्याचा थेंबसुद्धा नको, नाहीतर पिठाला बुरशी लागू शकते. या पिठाचे बरोबर 3 गोळे झाले होते. एकदा हे पीठ तयार झालं ना मैत्रिणींनो, 4 महिने तुम्ही याला वापरू शकता. फ्रीजमधून काढायचं आणि लो टेम्परेचरला आलं की तुम्ही याचे अनारसे करू शकता. हा डब्बा बघा स्वच्छ कोरडा आहे. स्टीलच्या डब्यात ठेवायचं. एकूण 3 गोळे आहेत. अशा पद्धतीने ठेवून घेते. आता हे पीठ 2 दिवस मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. पीठ छान असं मुरलं जातं आणि अनारसेही छान होतात. तर शुक्रवारी मी हे पीठ ठेवते. रविवारी किंवा सोमवारी आपण याचे अनारसे करूया. तर मंडळी, डब्बा मी असाच बाजूला ठेवून दिला होता. आज सोमवार आहे. पीठ आपलं परफेक्ट असं सेट झालेलं आहे, म्हणजेच फर्मेट झालेलं आहे. आता आपण याचे अनारसे करूया. आता लागेल तितकं पीठ आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि बाकीचं पीठ जर आपण असंच फ्रीजमध्ये ठेवलं तर 4 महिने आपण याचे अनारसे करून खाऊ शकतो. हवं तेव्हा पीठ फ्रीजमधून काढायचं. नॉर्मल टेम्परेचरला आलं की तुम्ही याचे अनारसे करू शकता. इथे मी आज अर्ध्याच पिठाचे अनारसे करणार आहे आणि बाकीचं पीठ फ्रीजमध्ये ठेवून देईल. आता माझं पीठ परफेक्ट आहे, पण तुमचं पीठ जर कोरडं झालं असेल तर काय करायचं पुढे सांगतेच. हाताला अगदी थेंबर तूप लावलेलं आहे. आता पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. एकसारखा गोळा तयार झालेला आहे. पिठाची एक छोटीशी गोळी घ्यायची आणि दोन्ही हातांवर थोडासा अनारसा थापून बघायचा. अजिबात क्रॅक जात नाहीये, म्हणजे आपलं पीठ परफेक्ट आहे. तुमचं जर पीठ कोरडं झालं असेल तर काय करायचं, पीठ छान असं मोकळं करायचं. त्यामध्ये दूध वगैरे घालायचं नाही, फक्त हाताला असे दुधामध्ये बुडवायचं आणि दुधाच्या हाताने पीठ मळून घ्यायचं. एकदा बुडवायचं आणि पीठ मळायचं. गोळी करून बघायची. गोळी होत नसेल तर पुन्हा एकदा दुधामध्ये बुडवायचं आणि जर छान अशी गोळी करून झाली की बघायचं साईडला क्रॅक जात तर नाही ना.
तर आपलं पीठ अनारसे करण्यासाठी परफेक्ट झालेलं आहे. आता मी अनारसे वळून घेते. अनारसे वळण्यासाठी खाली पोलपट किंवा ताट घ्यायचं, त्यावर बटर पेपर घ्यायचा, खाली खसखस घालायची, खसखसवरच अनारसे आपल्याला थापून घ्यायचे असतात. पहिल्या दोन बोटांच्या मदतीने व्हिडिओमध्ये दाखवले तसे अनारसे थापून घ्यायचे आहे. हे पीठ हाताला चिकटू नये म्हणून थेंबभर तूप किंवा तेल आपण लावू शकता. आता अनारसे तुम्हाला कुरकुरीत हवे असतील तर थोडे पातळ थापायचे आणि थोडेसे मऊ आणि खुसखुशीत हवे असतील तर थोडेसे जाडच थापायचे. एक 2 ते 3 अनारसे मी थापून घेते आणि लगेच तुम्हाला तळून दाखवते. एक जण अनारसे थापायला आणि एक जण अनारसे तळायला असले ना तर खूप लवकर अनारसे होतात. आणि कधी ना मैत्रिणींनो ताजे ताजे अनारसे करून खायचे. एक 4 ते 5 दिवसाचे अनारसे करायचे आणि परत ते संपले का परत पुन्हा अनारसे करायचे. पीठ आपलं फ्रीजमध्ये एक 4 महिने व्यवस्थित राहतं. तर काही अनारसे मी वळून घेतले आहेत. आता तळून घेऊयात. तळण्यासाठी तेल मध्यम गरम असावं, खूप कडकडीत गरम नको. एखादा पिठाचा गोळा घालून बघायचा, अगदी हळूहळू बुडबुडे येतात म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. हे बघा, मी अनारसा घातला. खसखसची बाजू वर ठेवायची आणि साधी बाजू खाली घालायची. गॅस अगदी मंद ते किंचित मोठा ठेवायचा. अनारसे घातले की किंचित याला बुडबुडे यायला लागले. अनारसा घातल्या घातल्या त्याला कलथा लावायचं नाही किंवा तेलसुद्धा सोडायचं नाही. जोपर्यंत अनारसे मनाने तेलावर तरंगत नाही तोपर्यंत तेल सोडायचं नाही. आता पाहू शकता एका बाजूने अनारसा तेलावर तरंगायला लागलाय, तर मी झाऱ्याने त्यावर तेल सोडते. जसं आपण तेल सोडतो तसं त्याला मस्त अशी जाळी पडते. एकसारख्या रंगावर अनारसा तळला जातो. अनारसा कधीही एका बाजूने तळायचा, तळताना उलटायचा नाही, फक्त वरच्या बाजूने तेल सोडत राहायचं. इथे एका गोष्टीची काळजी घ्यायची, तेल जर खूप जास्त गार असेल तर अनारसा तेलात विरघळू शकतो. तेल खूप धूर येईल इतपत गरम असेल तर गूळ असल्यामुळे अनारसा लगेच करपू शकतो. पाहू शकता वरतून मी तेल सोडत मस्त अशा सोनेरी रंग आलाय. खूप सुद्धा लाल करायचा नाही, नाहीतर अनारसा खालून काळपट होऊ शकतो. त्याच्या हीटमध्ये सुद्धा हा अनारसा तळला जातो. आता अनारसा हा जाळीव काढायचा आणि उभा ठेवायचा, कारण यामध्ये भरपूर तेल शोषलं जातं. उभा ठेवल्यामुळे 1 ते 1.5 तासानंतर संपूर्ण तेल खाली निथळून येतं. बाकीचे अनारसेसुद्धा याच पद्धतीने तळून घेते. दुसरा अनारसा घालते. आपण एक अनारसा तळतोय ना तोपर्यंत दुसरासुद्धा अनारसा थापून घेते. तुम्ही इथे पाहू शकता अगदी दुसरासुद्धा अनारसा सुरेख तयार झालेला आहे. आता एकीकडे थापते आणि दुसरीकडे तळून घेते. तर दिवाळीतला दुसरा पदार्थ आपण अनारसे केलेला आहे, कारण 7 दिवस जवळपास पीठ तयार करायला जातं. म्हणून तुम्ही हे पीठ तयार करायला आधीच घ्या, म्हणजे वेळेवर अनारसे तयार होतात. तर मंडळी, संपूर्ण अनारसे मी अशाच पद्धतीने करून घेते आणि उरलेले पीठ फ्रीजमध्ये ठेवून देते. पीठ हे चांगल्या स्वच्छ डब्यात ठेवायचं तरच ते चांगलं राहतं, नाहीतर त्याला बुरशी लागू शकते.
तर इथे संपूर्ण अनारसे माझे करून तयार झालेले आहेत. अजून एक गोष्ट तुम्ही इथे बघू शकता की तेल किती स्वच्छ आहे. एक सुद्धा अनारसा तेलामध्ये विरघळला नव्हता आणि जास्त तेलसुद्धा शोषलेलं नाही. आपण जितकं तेल घेतलं होतं ना, त्या तेलाच्या फक्त 1 ते 1.5 इंचच तेल कमी झालं आहे. ते पण तिकडं दुसऱ्या भांड्यामध्ये सुद्धा चाळणीतून तेल निथळलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने खूप कमी तेलकट हे अनारसे आपले बनवून तयार होतात. अगदी सुंदर, सुबक, जाळीदार आणि खमंग खुसखुशीत अनारसे करून तयार झालेले आहेत. अनारशाच्या संपूर्ण टिप्स मी तुम्हाला सांगितल्या आहेत. या पद्धतीने अनारसे करशाल तर पहिल्याच प्रयत्नात छान होतील. अतिशय कुरकुरीत झालेले आहेत, चवीला मस्त लागतात. गूळसुद्धा अगदी परफेक्ट आहे. म्हणजे ह्या अनारशांना परफेक्ट गोडी आलेली आहे. जास्त फिके पण नाही आणि जास्त गूळ पण झालेला नाही. तुम्हीसुद्धा हे अनारसे या दिवाळीला नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये कळवा. आवडली असेल तर तुमचे नातेवाईक, मित्रमंडळी यांना लिंक शेअर करा. पुन्हा भेटूया दिवाळीच्या अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.